नमस्कार मित्रांनो मी उदयलाळ आता शेती मित्र नवीन व्हिडिओमध्ये करतो सर्व कास्थाकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत तर कस्तकार बांधवान आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्वाची अपडेट ही एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार हवात येणार दोनशे चीवजी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्वाची अपडेट हे आता एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार हवात येणार दोनशे चे फेजी पण एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय घडणार ही जी मूळ आता एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार ची तेजी आणि दोनशेच्या तेजीमध्ये मग एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार जर या सगळ्यात महत्वाच्या आपल्या आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून इथं शेवटपर्यंत पाहायलाच हवा व्हिडिओ शेवट पर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर जरूर व्हिडिओ एकदा लाईक करा इतर कास्तकारकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला एकदा शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो तर कास्तकार आता आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्वाची अपडेट हे आता देशांतर्गत बाजारामध्ये एप्रिल महिन्यात सोयाबीनच्या बाजार हवात येणार या ठिकाणी दोनशे चे मग एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार हे ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये एप्रिल महिन्यात सोयाबीनच्या बाजार हवात येणार दोनशे ची आणि या दोनशेच्या तेजीमध्ये मग एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार हवा हो हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि या तेजीमध्ये मग एप्रिल महिन्यात आपण सोयाबीनची विक्री करायची अथवा नाही या महत्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर जर सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी बघितली तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची दर पातळी दहा डॉलर प्रति पासून दहा पॉईंट पंचवीस डॉलर प्रति बुसेल्सच्या दरम्याने येथून पुढचा विचार केला तर एप्रिल महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ब्राझील आणि अर्जेंटिना या दोन देशातून सोयाबीनची विक्री ही एप्रिल महिन्यात मोठ्या प्रमाणात वाढताना दिसणार आहे याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार व्हावा तेजीची शक्यता अजिबात नाही मग असं काय घडणारे देशांमध्ये की ज्याच्यामुळं देशांतर्गत बाजारामध्ये एप्रिल महिन्यात सोयाबीनच्या बाजारभावात येऊ शकते दोनशेची तेजी या प्रश्नाचं घेऊयात उत्तर तर बघा कास्ताकार बांधवांनो जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर चीन आणि अमेरिका या दोन देशांमध्ये जे आहे तर टॅरिफ वॉर सुरू आहे चीन अमेरिकेकडून मोठ्या प्रमाणात सोयाबीन सोयापेंड आणि सोया तेल यांची आयात करत होता परंतु वाढमुळे या ठिकाणी चीनने आता टॅरिफ वाढवले पंधरा टक्क्यानं ॲग्री कमोडिटीजवरती याच्यामुळं चीनला सेकंड ऑप्शन शोधणं गरजेचं आहे जर चीन टॅरिफ वाढवल्यानंतर आयात करत राहिल्या तर मग त्याचं नुकसान कुठंतरी होऊ शकतं यामुळे चीन ॲज अ सेकंड ऑप्शन म्हणून भारताकडे सध्या पाहत आहे कारण भारत अंतराने जवळ आहे वाहतुकीचा खर्च कमी आहे इन्शुरन्सचा खर्च कमी आहे त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मनुष्यबळाचा खर्च कमी आणि वेळसुद्धा वाचतो तर इमिजिएट इफेक्टनं चीन आता एप्रिल महिन्यात भारताकडून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आयात वाढवणार कशा सोयाबीन सोयाबीन सोया तेल सोया सोया ही आयात वाढवल्यामुळं काय होणार मग या ठिकाणी भारताच्या सोयाबीन मार्केटमध्ये मागणी व पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आणि कुठेतरी याच्यामुळं आपल्या देशांतर्गत बाजारामध्ये एप्रिल महिन्यात सोयाबीनच्या पातळीत कमीत कमी दोनशे सुधारणा होणार असं जाणकारांचं आहे मत म्हणजे जर पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात हो या ठिकाणी दोनशे तेजी आली आणि बाजारभाव जर चार हजार पार गेला तर कसल्या प्रकारचा आश्चर्य वाटायला नको असा आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत यामुळे विक्रीचा विचार करत असाल तर एकच सल्ला सल देऊ इच्छितो की खूप भविष्य उज्ज्वल असं ग्रहित धरू नका एकोणचाळीसशे चार हजारापर्यंत बाजारभाव पोहोचला की लगेच इथं काय करा आपल्यापाशी असणारा सोयाबीन विक्री करून टाका ओरिजिनल पावती घ्या म्हणजे भविष्यात भावंतर योजना लागू झाली तर त्याचा होईल आपणास फायदा तर मित्रांनो भविष्यात देशातील बाधा आता दर पातळी कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र मला वाटते व्हिडिओ आपणा आवडला असेल लाईक करा इतर कास्ताकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सतत मिळत राहतो तर कास्ताकार बांधवांना अशाच एका नवीन व्हिडिओसह मी उद्या आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे कास्ताकार बांधवाचे व बळीराजाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार